आहे. आवाज येतोय सर?
येस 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 येतोय मॅडम, येतोय.
आणि माझे ग्रेड कोच हिंदराव मोरे सर इस्लामपूरचे आहेत.
यस, क्या बात है मॅडम.
आणि
हिंदूराव मोरे सर खूप ग्रेट कोच आहेत मॅडम. Yes yes.
अ, मी एक महिना झाला जॉईन झाल्या. तर माझं वजन पंच्याहत्तर होतं.
येस येस का
मी काल वेट केलं तर एकाहत्तर के जी आहे झाले.
येस येस अभिनंदन अभिनंदन मॅडम. आपण चार के जी वजन कमी केलेलं आहे.
Thank you.
अ, खूप छान मॅडम. आणि या वाढत्या वजनामुळे आपण काय कारण होतं? या आपण तर वजन वाढलेलं सांगितले, या वजनासोबत आपल्याला कुठले डिसऑर्डर होते मॅडम?
अ, माझ्या डोळ्याखाली पूर्ण काळ जास्त होतं, तर आता अर्धे राहिलेत आणि माझी कंबर दुखत होती आणि मग नव्हता एवढा काय प्रॉब्लेम मला.
Yes yes. आणि आज या एक महिन्यामध्ये जो आपणाला त्रा आपला जो बदल, काय बदल झाला मॅडम? आपण चार के जीतून वजन कमी केलंय, पण असं काय केलं?
माझे कंबर कमी झाली दुखायची आणि काय नाही मग आहे, अ, जरा हलकं वाटतंय.
Yes yes. आणि हा जो त्रास होता मॅडम, आपण जो कंबरदुखीचा त्रास सांगताय आणि जे डोळ्याखाली आपल्या काळंकी जी वाढली होती, जे काळे डार्क डॉट्स होतात, ते किती दिवसापासून होते आणि यावरती काय उपाय केला होता आपण मॅडम?
उपाय भरपूर, डोळ्यांसाठी भरपूर मी अ, दवाखान्यात गेले, तर काय क- तेवढ गोळ्या खाल्ल्या की कमी यायचं, पुन्हा आहे तसं व्हायचं. आणि कंबर आणि ते चार पाच वर्ष झालं चालूच होते. मग आता कंबर दुखत नाही आणि डोळ्याखालचं निम्म पन्नास टक्के गेलंय, पन्नास टक्के आहे अजून.
येस. तर यासाठी काय केलंय मॅडम? जो आपण आज चार ते पाच वर्षापासून करत होतात, प- तात्पुरता इलाज होत होता पण परत चालू होत होतं, असं काय केलंय रॉयल फिटनेस परिवारामध्ये आल्यानंतर की तुम्हाला इथं कुठ तुमच्या कोचने कुठली ट्रीटमेंट दिली का? काय फरक जा काय केलंय तुम्ही तर यामध्ये फरक झालाय?
मला सकल संतुल आहार आणि अपरेश घेतलं मी आणि वर्कआउट चालू आहे माझा.
Yes yes. आणि आपल्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन घ्यायचं मॅडम. अभिनंदन आहे आपलं, आपण चार के जी वजन कमी केलंय, पण या पुढे बी आपलं आपल्या ग्रेट कोचने किती वजन कमी करण्यासाठी सांगितलंय मॅडम?
मला वीस किलो सांगितलंय.
Yes yes. तर अ, आपले जे बाकी सोळा के जी वजन राहिलेलं आहे मॅडम, ते कमी होईल असं वाटतं आपल्याला?
हो, वाटते ना.
येस येस तोच कॉन्फिडन्स या रॉयल फिटनेस परिवारामध्ये दिला जातो आणि आपलं सातत्य महत्वाचं आहे मॅडम. अ, आपण आपल्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन घ्यायचं आहे आणि आपण आता फॉर्म्युला टू यूज करायचा आहे आणि आपण जो आता डॉट सर्कल सांगितलेला आहे अ, त्याबद्दल आपले ग्रेट कोच जे मार्गदर्शन करतील की जी डोळ्याखाली जी काळंकी आहे, इथं कुठल्याही रोगावरती इलाज केला जात नाही, पण आपल्या आपल्या श- जो चेहऱ्यासाठी जो आपल्या चेहऱ्यासाठी जो आपला सकस संतुलित आहार आहे, स्किन बुस्टर, तो आपण यूज करायचा आहे आणि आपल्या सरांना लगेच कॉल करायचा आहे.
हा. हं.
फॉर्म्युला टू आणि आपला स्किन बुस्टर कशा प्रकारे घेतला घेतल्यानंतर आपल्याला काय फरक जाणवतो तो आपण या कॉलवरती एक दहा ते पंधरा दिवसांना आपण आपला परत परिचय करून द्यायचा आहे मॅडम.
खूप छान मॅडम.
ठीक आहे सर, thank हा thank
अ, आपण आपला परिचय करून दिला त्याबद्दल आपले धन्यवाद. आणि आपण दहा ते पंधरा दिवसानं आपला परत परिचय करून द्यायचा आहे आणि आपल्यामध्ये झालेला बदल सांगायचा मॅडम. खूप छान मॅडम.
हा ठीक आहे, thank you sir.
आणि यासोबत Sale ॲक्टिव्हेटर पण वापरायचा आहे मॅडम. ओके मॅडम, तर आपण अ, हिंदू मोरे सरांना लागलीच कॉल करायचा आहे आणि आपल्या आपण एक महिना झाला आहार घेतोय की आपण अ, आपल्या परिवारामध्ये आपण वीस दिवसानंतर जो काही आहे तो आपला सकस संतुलित आहार, आपणाला वजन कसं कमी करता येईल हे हे आपल्या कोच कोचकडून विचारून घ्यायचं आहे. अ, खूप छान मॅडम, अभिनंदन आपलं. आपण चार के जी कमी केलाय आणि आपला अनुभव पण शेअर केला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir.
Yes.